महाराष्ट्रामध्ये विकासाची संपूर्ण साखळी व्यवस्था तयार होत आहे आणि त्यामुळे राज्य भविष्यामध्ये देशाचं नेतृत्व करेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. एका खासगी कार्यक्रमात दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. वाढवण बंदर, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे प्रकल्प गेम चेंजर्स ठरतील, असं ते पुढे म्हणाले. महाराष्ट्र कायम भविष्यासाठी सज्ज असलेलं राज्य आहे, असंही त्यांनी सांगितलं. त्याआधी येत्या 2028 पर्यंत बुलेट ट्रेनचं काम पूर्ण होईल, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. या मुलाखतीपूर्वी ते आज मुंबईत बातमीदारांशी बोलत होते. माविया सरकारनं हे काम थांबवलं होतं, मात्र महायुतीच्या सरकारनं या कामाला गती दिली आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
2028 पर्यंत बुलेट ट्रेनचं काम त्या ठिकाणी होऊ शकतं आणि त्या पद्धतीनंच बुलेट ट्रेनचं काम चाललेलं आहे, अत्यंत वेगाने चाललेलं आहे. होपफुली 2028च्या शेवटपर्यंत हे काम पूर्ण होईल. ज्यावेळी उद्धवजींचं सरकार आलं होतं, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांनी निर्णय घेऊन बुलेट ट्रेनचं काम बंद पाडलं होतं. 2.5 वर्ष आपण मागे गेलो. त्यामुळे अशा प्रकारच्या निर्णयांमुळे गुजरातमध्ये बुलेट ट्रेनचं काम खूप पुढे गेलं, आपण मागे राहिलो. पण नवीन सरकार आल्यानंतर आम्ही तात्काळ सगळ्या मान्यता दिल्या, अतिशय वेगानं ते काम चालू केलं. गेल्या 2.5 वर्षात ते काम खूप वेगानं चाललेलं आहे आणि आम्ही आता जी नवीन टाईमलाईन आहे त्याच्यामध्ये ते काम पूर्ण करू.
राज्यातल्या पाकिस्तानी नागरिकांची ओळख पटवण्याचं काम पूर्ण झालंय. सर्व पाकिस्तानी नागरिक देशाबाहेर जातील हे बघितलं जाईल, असंही ते म्हणाले.
जे पाकिस्तानी नागरिक भारतातनं बाहेर गेले पाहिजे अशा सगळ्या नागरिकांना आयडेंटिफाय करण्यात आलं, संपर्क करण्यात आला, बाहेर जायला सांगण्यात आलं. त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे की ते कुठून जात आहेत, काय करतायत, त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे. त्यामुळे त्याची आकडेवारी आपल्याला पूर्ण सांगितली जाईल. पण कोणीही म्हणजे केंद्र सरकारने सांगितलेल्या कॅटेगरीत बसणारा कोणीही नागरिक असा नाही की जो आम्हाला सापडलेला नाही.